नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar साईराम. संतश्रेष्ठ श्री जनार्दन स्वामींच्या जीवनाचा आढावा व त्यांच्या महत्त्वपूर्ण कार्याचा परिचय, चरित्र परिचय आपण ऐकत आलो आहोत. आजच्या भागामध्ये आपण janardhan swami यांच्या जीवनातल्या आणखीन काही घटनांचा मागोवा घेणार आहोत. ज्या ठिकाणी janardhan swami राहत होते त्या ठिकाणी शिवालय मंदिर जे होतं त्याच्या दोन्ही बाजूला स्मशानभूमी होती. निर्मानुष्य आणि अतिशय शांत परिसर होता. भूमिगत न दिसणारी जी गुहा होती, पूर्वीचे संत मुनी व ऋषीमुनींचे महात्म्य वास्तव्य हे त्या ठिकाणी होतं. पाण्याची उपलब्धता होती, कारण सतत वाहणारी कोळगंगा नदीजवळ होती. नैसर्गिक वातावरण होतं, फळफळांचे वृक्ष, परिसरात फिरणारे हरिण, मोर या सर्व गोष्टी योग साधनेसाठी जोडून आले ना. स्वामीजींची साधना सुरू झाली आणि बारा वर्ष अत्यंत घोर आणि दीर्घकाळाच्या तपश्चर्यामुळं सतत बैठक आणि आधी शीतकोपाने कुमकुवत झालेल्या पायाचा आजार आणखीनच वाढला. परंतु बाबाजींनी त्याची अजिबात पर्वा न करता आपली योग साधना चालूच ठेवली आणि अर्थातच त्यातूनच परमेश्वराचा साक्षात्कार हे अंतिम ध्येय बाबाजींनी गाठलं. अखंड वेद अध्ययन, ग्रंथवाचन व पठण यामुळं प्रचंड विद्वत्ता, तपसाधनेने आलेली एकाग्रता आणि परमेश्वरी झालेला साक्षात्कार याचा उपयोग समाजाला करून देण्यासाठी आणि सद्गुरू होण्यासाठी धर्ममान्य गुरु परंपरेचा स्वीकार करावा लागतो आणि ती संधी स्वामीजींच्या जीवनामध्ये आपोआपच चालून आली. असं म्हणतात की चांगला शिष्य असेल तर गुरु त्याला शोधत येतो. एकोणीसशे छप्पनच्या त्र्यंबकेश्वरच्या कुंभमेळा आटपून नागा संन्याशी या आखाड्याचे एक महंत परतीच्या प्रवासात अंदरसूलवरून जात होते. नागाबाबा गोरखजीत या नावाने त्यांना ओळखत असलो. गोरखजीत अंदरसूल येथील नागेश्वर मंदिराच्या धर्मध्वज आणि कळस पाहून ते या मंदिरात आले आणि येथेच अधुरी दृष्टी असलेले बालब्रह्मचारी महादूबाबांशी त्यांचा परिचय झाला. नागबाबा याच ठिकाणी स्थिरावले. बऱ्याच दिवसांनी नागाबाबांच्या मनामध्ये एक विचार आला की महादूबाबा हा त्यागी बालब्रह्मचारी, व्रतस्थ, नेमस्थ, श्रद्धाळू असल्यानं त्यांना संन्यास संस्कार दिला तर कल्याण होईल. त्यानुसार नागाबाबांनी महादूबाबांना संन्यास दीक्षा संस्काराची संपूर्ण तयारी झाली. आता ही संपूर्ण तयारी झाली असता महादूबाबांच्या मनाची चलबिचल झाली व नागाबाबांनी काहीही न सांगता त्या ठिकाणाहून ते पळून गेले, ते परत नेण्यासाठी. अर्थात नागाबाबा साक्षात्कारी संत पुरुष, संत महंत, वैराग्यमूर्ती व वंदनीय व्यक्तिमत्व होते, सिद्धयोगी होते. साधू संप्रदायात त्यांच्याबद्दल नितांत आदर होता. त्याग, तपस्या, वेदशास्त्र, संपन्नता, तंत्रसिद्धी, मंत्रसिद्धी, तत्वज्ञानाचे ते भांडार होते. परमात्म्याच्या प्रसन्नतेचा प्रसाद त्यांच्या जीवनामध्ये काठोकाठ भरला होता.
त्यांनी संन्यास दीक्षा देण्याची संपूर्ण तयारी पूर्ण झालेली असताना महादूबाबा काही परत आले नाही. कदाचित नियतीच्या मनामध्ये दुसरेच काहीतरी असावे म्हणून असे घडले असावे असा विचार करत असताना तिथून जनुबाबा मध्यान्ह काळाच्या स्नान व देवदर्शनासाठी गुंफेतून बाहेर पडले. जनुबाबा आणि नागो नागबाबा जे आहेत, नागाबाबा यांची एकमेकांशी दृश्यादृश्य झाली आणि दोन्ही महात्मे न बोलताही केवळ नेत्रकटाक्षाने एकमेकांच्या मनातले विचार त्यांनी ओळखले आणि जनुबाबांना नागबाबांनी त्याच ठिकाणी संन्यास दीक्षा दिली. जे नियतीला मान्य होतं ना तेच घडलं. पंचदेवतांची क्षमा व प्रार्थना होऊन संपूर्ण विधी पूर्ण झाला. जनुबाबांच्या पाठीवर प्रेमाचा संस्पर्श करून आश्वासक आवाजात नागाबाबा म्हणाले, बेटा मौनगिरी, तू बहुत भाग्यवान है. इसी संन्यस्त नियमों का व्रतस्थ होकर सदैव का पालन करना. ओम नमो नारायण असं म्हणून शुभाशीर्वाद दिला. स्वामीजींनी म्हणजे जजू जनुबाबांनी देखील तितक्याच तत्परतेने विनम्रतेने आपल्या गुरुदेवांना म्हणजे नागाबाबांना अभिवादन करीत उच्चार केला, ओम नमो नारायण. आणि अशा पद्धतीने जनुबाबांना झालेला अनुग्रह आपण पाहिला. पुढच्या भागामध्ये जनार्दन स्वामींची आधीपासूनच असलेली महती आणखीन कशी कशी वाढत गेली ते पाहूया. आपल्याला हे भाग आवडले असतील आणि जर आपण जनार्दन स्वामींचे भक्त असाल तर आपण हे जास्तीत जास्त शेअर करा.